भावांनो, जयंतीचा तर काय ठाव ठिकाणा दिसत नाही. दोन दिवसावर जयंती आली आणि तुम्ही काय मनावर पण घ्याय नाही.
अरे भंपत, होईन सगळं व्यवस्थित, करू आपण बराबर पद्धतशीर.
हो अरे शंभू, पण काय आपलीच पोरं आपल्या समाजाला लाजायला लागलेत.
का लाजणार नाही? त्यांच्याकडे पैसा आला ना आजकाल.
हा भावांनो, बरोबर आहे.
आणि हा भावांनो, कुणाला किती पण गुरमे येऊ द्या, पण आपण आपल्या अण्णा भाऊंना आणि लहुजी वस्तादांना शेवटपर्यंत मानतोय आणि मानणारच. बराबर भंपत, लोकांकडे लक्ष देऊन काहीच फायदा नाही.
अरे ती काय आपल्याला खायला चारतात का? आपल्या बापाची जयंती आहे, आपण साजरी करणारच. तर भावांनो, चला माझ्यासोबत. धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस काय विकत मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या पूर्वजांचा इतिहास रक्तात मनगटात ठेवावा लागतो, तेव्हाच माणूस एकटा लढायला शिकतो. विद्रोही कलावंत तुकाराम भाऊराव साठे, तेच म्हणजे आपले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे.
लहुजी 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 बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला.
लहुजी.